सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. शेतकऱ्यांनी ए आय शेती केल्यास जिल्हा मध्यवर्ती बँक देणार अनुदान. वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांनी केली घोषणा. जिल्हा बँकेची सर्वसाधारण सभा सांगली येथे अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी पार पडली. यावेळी बँकेच्या व्हाईस चेअरमन जयश्रीताई पाटील, संचालक मोहनराव कदम, संग्रामसिंह देशमुख, महेंद्र लाड, सुरेश पाटील, अमोल बाबर, तानाजी पाटील, वैभव शिंदे, राहुल महाडिक, बी एस पाटील, बाळासाहेब होनमोरे, मनसूर खतीब, रामचंद्र सरगर, अनिता सगरे, मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ आदी उपस्थित होते. शंभर टक्के वसुली केलेल्या सोसायटी अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिवांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी चेअरमन नाईक म्हणाले, शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी बँक प्रयत्नशील आहे. शेती उत्पादन वाढवण्यासाठी जगभर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. ए आय तंत्रज्ञानासाठी पंचवीस हजार रुपये खर्च असून त्यापैकी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटकडून नऊ हजार दोनशे पन्नास रुपये, साखर कारखान्याकडून सहा हजार सातशे पन्नास रुपये अनुदान दिले जाते. नऊ हजार रुपये जिल्हा बँक अनुदान म्हणून देणार आहे. ए आय तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांना ऊस पीक पाणी, खते, रोगांच्या प्रादुर्भावाबाबत माहिती मिळणार आहे. शेती कर्जासह थकबाकीतून बाहेर पडण्यासाठी ओ टी एस पुन्हा सुरू केले असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तसेच शासनाच्या कर्जमाफीवर लक्ष न देता शेतकऱ्यांनी शंभर टक्के कर्ज भरण्यावरती भर द्यावा असे आवाहनही केले. पाहूया चेअरमन मानसिंगराव नाईक काय म्हणाले.
आपण त्या ठिकाणी निर्णय केले आणि एकूण या वर्षीचा जर विचार करा तर शेती कर्जामध्ये दोनशे कोटीची वाढ झाली. म्हणजे आत्ता जर आपण बघितलं शेती कर्ज जवळजवळ दोन हजार चारशे कोटीचं हे शेती कर्ज आपण जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं वाटलं. आणि कारखान्यांना कर्ज म्हणजे बिगर ह्यांना कर्ज जर आपण बघितलं तर जवळजवळ चार हजार सातशे वीस कोटीचं कर्ज हे बिगर ह्यांना आपण वाटलं आणि त्याच्यातून तो फायदा मिळतो, तो फायदा बिगर कर्जदार आपण पीक कर्जाला झिरो टक्क्यानं वापरतो आणि त्यामुळे शक्य झालं. आम्ही आता या ठिकाणी योजना आणली, शेतकऱ्याच्यासाठी आणली प्रामुख्यानं. तुम्ही काय लोकांनी त्यावरती कुठलं वर्ष असावं, आम्ही सगळ्या बाबतीत एक वर्ष पुढे गेलो. वीस होतं ते एकवीस केलं, एकवीस होतं ते आम्ही बावीस केलं. आणि प्रामुख्यानं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, येणाऱ्या दोन वर्षामध्ये सरकार कर्जमाफी करणार नाही, कारण कुठलंच इलेक्शन नाही. त्यामुळे तुमची आता सरकारला गरज आहे का?
त्यामुळं पीक कर्ज तुम्ही थकवू नका कृपया, कारण पीक कर्ज वेळेत भरलं, मगाशी मुद्दा मांडला, पीक कर्ज वेळेत भरलं तर झिरो टक्के व्याज आहे आणि एकदा पीक कर्ज थकलं तर त्यावरती चौदा टक्के व्याज लागतं. आम्ही तुम्हाला सवलत कुठे देतोय? जी चौदा टक्के व्याज लावतोय त्या चौदा टक्क्यातली तुम्हाला सवलत देतोय. मूळ कर्जातली तुम्हाला आम्ही सवलत देत नाही. जे व्याज वाढलं त्यामध्ये आम्ही ओटीएस योजना आणतोय, म्हणजे त्यामध्ये सुद्धा रेग्युलर भरणाऱ्याला व्याज बसत नाही. मात्र ओटीएस योजनेमध्ये जरी त्यांना सहभाग घेतला तरी त्याला व्याजाचा भुर्दंड हा शंभर टक्के बसतोय.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.